चला नमस्कार. लाडक्या बहिणी, तुमच्या जुलैच्या हप्त्यासंदर्भात एक नवीन GR आलेला आहे. जुलैचा हप्ता कुठल्या महिलांना कधीपर्यंत मिळणार आहे हा एक GR आलेला आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत दिसतंय का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत निधी वितरणासंदर्भातला तुमचा GR आहे. तुमचा निधी वितरण म्हणजे आता तुमचा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो वितरित करण्यासंदर्भात हा GR आलेला आहे. कोणकोणत्या महिलांना हे पैसे आता तुमचा 13व्या हप्त्याचे जमा होणार आहेत ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नवीन GR आहे, तुम्हाला GR सुद्धा आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला मिळून जाईल. त्यामुळे चॅनल नवीन आहेत, अजून चॅनल आपलं सबस्क्राईब नसेल केलं, ज्या कुठल्या लाडक्या बहिणी असेल तर नक्की सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे. त्यासोबत स्पर्धा परीक्षा रिलेटेड सगळे ज्या काय भरती आहेत त्या सगळ्या आपल्या चॅनलमध्ये घेतले जातात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चला बघा, तुमचा आजचाच आहे 30 जुलै 2025 चा GR आहे, आताच आलेला हा GR आहे. या GR मध्ये काय सांगितलेलं आहे, महिला व बालविकास विभाग शासन निर्णय जो आहे या शासन निर्णय संदर्भात तुमचा जुलैचा जो हप्ता आहे त्याचा निधी वितरणासंदर्भात हप्ता आहे. ठीक आहे, चला पटकन सगळ्यांना शेअर करून द्या. ओके, एक सेकंड, चला आपण येऊया लगेच लक्षात. ठीक आहे, चला. ओके, आवाज येतोय माझा क्लिअर आहे? सगळा आवाज आहे क्लिअर? ओके, येतोय आवाज? ठीक आहे, डन. ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, चलो. ओके, हा आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे. स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या सगळ्यांसाठी आपल्या बॅच सुद्धा सुरू झालेला आहे, जॉईन करा त्याचा. आता बघा या GR मध्ये काय दिलेलं आहे. ठीक आहे, हा जो GR आहे तुमचा, एक सेकंद हा, ठीक आहे, चलो बघा. प्रस्तावना जर पाहिली असेल तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांचं आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबातील त्यांचं निर्णायक जी भूमिका आहे ती मजबूत करण्यासाठी राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. या GR मधलं पहिलं. त्याच्यानंतर पाहिलं असेल GR मध्ये तर सदर योजनेच्या अंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 पात्र कालावधी दरम्यान काय दिलंय बघा, राज्यातील पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. बघा काय म्हणतंय, 21 ते 65 या वयोगटातील प्रत्येक पात्र, पण कोण, विवाहित महिला असेल, विधवा महिला असेल, घटस्फोटित महिला असेल, परित्यक्त महिला असेल, निराधार महिला असेल, तर त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला आणि बाकी जी महिला असणार ती एक विवाहित असेल, विधवा असेल, घटस्फोटित असेल, परित्यक्त असेल किंवा निराधार, ती एक महिला आणि केवळ त्या कुटुंबातील एक अविवाहित महिलेलाच तिच्या स्वतःच्या आधार संलग्न जे बँक खातं आहे या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत, लक्षात असू द्या. ठीक आहे. हा थेट लाभ हस्तांतर होणार आहे, म्हणजे त्यांनी दिलंय एका कुटुंबात दोनच महिला दिल्या. हा GR आत्ताच काढा, 30 जुलै आजची तारीख आहे, अजून अर्धा घंटा बाकी आहे 30 जुलै संपायला, 31 जुलै सुरू व्हायला. आताचा GR आहे त्यांनी दिले 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र महिला, त्याच्यात तुमच्या कुटुंबातील एक विवाहित महिला असेल आणि दुसरी केवळ दुसरी एकच अविवाहित महिला असेल, तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतराद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे तुमच्या खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येत आहे. हा तुमच्या जुलैच्या संदर्भात, म्हणजे लक्षात ठेवा, रेशन कार्ड आपापलं पटापटापटा वेगवेगळं काढून घ्या, नाहीतर तुमचा हप्ता येणार नाही. 12 जूनचा स्नेहल राणे आहेत बघा, 12 जूनच्या हप्ता म्हणजे जून महिन्याचा जो हप्ता 12वा आला नाही ना, तर तो तात्पुरत्या स्वरूपात तुमचा स्टे ठेवलेला आहे त्यांनी. तुमची पुन्हा पडताळणी प्रक्रिया होईल आणि त्या पडताळणीच्या झाल्याच्या नंतर मग तुम्हाला हप्ता मिळेल, पण सध्या त्याला सांगता येत नाही. त्यांची पडताळणी प्रक्रिया थांबवली म्हणले होते स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी, परत आता सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे बघा, सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मागणी क्रमांक जो दिलाय त्याचं जे आहे वेगवेगळे सहाय्यक अनुदान वेतनेतर उद्दिष्टाली करण्यात आलेल्या, बघा इथे जर पाहिलं असेल तुम्ही 28,290 कोटी रुपये इतका अर्थसंकल्प तरतुदीमधून 29,000 म्हणजे 2,984 कोटी रुपये, अक्षरी 2,984 कोटी रुपये फक्त इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे तुमच्या खात्यामध्ये तो जमा होणार आहे. चला, मला नाही आला सर 3000 रुपये हप्ता आहे पुण्याचा येईल का? जुलैचे कधी येणार आहे? घेतो मी सगळ्यांचे घेतो. हा GR तुमच्या समोर आहे बघा एकदा. हा तुमच्या DBT link जे अकाउंट आहे त्याच्यामध्ये आधार करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णयामध्ये काय दिलं बघा, 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या मागणी अंतर्गत सहाय्यक अनुदान वितरण उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकासाठी 28,290 कोटी रुपये इतका अर्थसंकल्पीय निधी आहे त्याची तरतूद केलेली आहे. आणि सदर अर्थसंकल्पीय तरतुदीतून तुम्हाला एक 2,984 कोटी रुपये हे तुमच्या खात्यामध्ये इतका निधी सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यासाठी शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे, म्हणजे तुमचा जो जुलैचा हप्ता आहे त्याच्यासाठी 2,984 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे आणि ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सदर योजनेवरील खर्चासाठी उपसचिव, ठीक आहे, महिला बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई, नियंत्रण अधिकारी, कक्ष अधिकारी, रोख शाखा, महिला बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई, ठीक आहे, हे काय वाचायची गरज नाही. इथे बघा सदरचा वितरित केलेला जो काय निधी असणार आहे, बघा सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण आणि संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेव लेखा ते दिलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीच्या राज्य स्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडियाचं खाते क्रमांक हा दिलेला आहे. याच्यामध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने तत्काळ कार्यवाही करावी. सदर योजनेच्या अंतर्गत ज्या पात्र महिला असणार आहेत, एक महिला कुटुंबातील जी विवाहित झालेली असेल ती महिला आणि दुसरी महिला जी अविवाहित आहे, अशाच दोनच महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. कारण नवीन आता तेच होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमचं रेशन कार्ड, एकत्र कुटुंब पद्धत असेल तर तुम्ही तुमचं रेशन कार्ड वेगळं काढून घ्या, हे यासाठी एक पर्याय आहे. ठीक आहे. हा, महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट तुमच्या डेबिट मार्फत हे पैसे जमा होणार आहेत. सदर शासन निर्णय हा वित्त विभागाच्या मार्फत अर्थसंकल्प निधी वितरण प्रणाली उपलब्ध करून दिलेला आहे. निधी मर्यादेत तसंच वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक आहे दिलेला आहे, हरकत नाही आपल्याला. तर तुमचा जो जुलै महिन्याचा जो हप्ता आहे त्याच्या संदर्भात हा GR दिलेला आहे. तर याच्यामध्ये बघा सदर प्रयोजनासाठी होणारा खर्च हा 25-26 या आर्थिक वर्षासाठी आहे. 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 103 महिला बाल कल्याण विविध विभागाचा हा निधी आहे. तुम्हाला जर हा PDF पाहिजे असेल हा शासन निर्णयाची तर w.maharashtra.gov.in वर मिळेल. आपल्या टेलिग्रामला मी टाकून देतो, तिथून तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आता महत्वाचा मुद्दा आहे की हे जे पैसे आहेत, ठीक आहे, लाडक्या बहिणीचे पैसे आहेत, हे कधीपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार आहेत? तर बघा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणीचा, कधीचा? जुलै महिन्याचा हा लाडक्या बहिणीचा हप्ता कधीपर्यंत तिच्या खात्यामध्ये येणार आहे? तर लक्षात असू द्या, तुमचा 1 ऑगस्ट पासून, कारण हे जे आतापर्यंत जसं GR आले तसा हा GR परत आहे, कारण तुमचा जूनचा जो हप्ता होता 12वा त्यावेळेस सुद्धा GR आला होता सेम. आता हा तुमचा 13वा हप्ता जुलै महिन्याचा यावेळेस सुद्धा तुमचा GR आलाय आणि या GR मध्ये पैसे तुम्हाला मिळाले 1500 रुपये. परंतु इथं आता अनेक महिला आहेत जी तुमची पडताळणीची प्रक्रिया बंद केली होती ती परत यांनी सुरू केलेली आहे, त्याच्यामुळे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. जुलै महिन्याचा साधारणतः 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट पर्यंत तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. किती? 1 ऑगस्ट 5 ऑगस्ट. आता याच्यात काही महिला आहेत ज्यांना 12वा हप्ता आला नाही, मग त्या महिलांना 13वा हप्ता येईल का सांगता येत नाही. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, तुम्ही येईल, परंतु ज्या महिला त्यांनी सांगितलं की 26 लाख महिला अपात्र आहेत त्यांची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे आणि त्या पडताळणीमध्ये जर त्या महिला पात्र ठरल्या तरच तुम्हाला परत जूनचा हप्ता आणि मग जुलैचा येणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला जुलैचा सुद्धा हप्ता येणं कठीण आहे. सध्याच्याला GR मध्ये दोनच महिलांना एका कुटुंबातील, बघा एका कुटुंबातील या GR मध्ये सांगितलं की दोन ज्या महिला आहेत या दोनच महिलांना पैसे येतील 1500 रुपये प्रति महिन्यानुसार. 1 ऑगस्ट पासून तुमच्या खात्यात पैसे जमा होतील सगळ्यांचे. ठीक आहे, चला सर MPSC ची व्हॅकन्सी कधी येणार? आल्या ना जागा? नेहा कोणी? नेहा सोनवले, ठीक आहे, जागा आलेली, MPSC जाहिरात आलेली आहे, कालच व्हिडिओ घेतला त्याच्या संदर्भात, तो पण व्हिडिओ बघा. MPSC जाहिरात आलेली आहे. कुठली महिला असेल ज्या महिलाला सुवर्ण संधी आहे, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल म्हणजे BA एखाद्या महिलाचं झालं असेल, BCom झालं असेल, BSc झालं असेल तर तशा महिलांना फॉर्म भरा. MPSC जागा निघल्यात, काय खर्च, 1 रुपया खर्च नाही. फॉर्मची फीस आहे फक्त, तुम्ही ओपन मध्ये असाल तर 394 एवढीच फीस आहे, कास्ट मध्ये असाल तर 294 एवढी फीस भरायची. घरी बसून अभ्यास करा. आपल्या चॅनलवर रोज प्रश्न येतात, आपला लाईव्ह व्हिडिओ असतो तेवढे बघा. कुठलाही 1 रुपया खर्च न करता तुम्ही MPSC तून अधिकारी होऊ शकतात. महिलांसाठी आहे, ज्या महिलांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे, तुमच्या शेजारची गावातली कुठली जी महिला असेल तर MPSC जाहिरात आलेली आहे आणि MPSC नाही तर इतर सगळ्या सरळ सेवेच्या जाहिराता ह्या सप्टेंबर पर्यंत येणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून द्यायचंय. आणि तुमच्या घरातली कोणी महिला असेल ज्याची 12वी झाली असेल, ग्रामसेवकची बॅच सुरू झाली आपली, ती जॉईन करा. त्याच्यासोबत MPSC ची जाहिरात कालच आलेली आहे. जाहिरात आहे तुमची ASO ची जाहिरात आहे, STI ची जाहिरात आहे, PSI च्या जागा आलेल्या नाहीत तर PSI च्या सुद्धा 400 प्लस जागा येणार आहे. तर आपल्या चॅनलला सगळ्या महिलांनी फॉलो करा. त्याच्यासोबत तुम्ही जर ग्रॅज्युएशन झालं असेल तुमचं किंवा काही महिला असतील ज्या थर्ड इयरला आहेत पण त्यांचं थर्ड इयर कंप्लीट झालं नाही, अशा महिला सुद्धा फॉर्म भरू शकता. फॉर्म भरा. 1 ऑगस्ट पासून MPSC चे फॉर्म भरायला सुरुवात आहे. 1 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतोय, तो पण MPSC चा सगळ्यांनी फॉर्म भरून द्या. आणि पैसे जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला तुमच्या खात्यात येऊन जाईल, काळजी करू नका. कुठल्याच महिलांनी काळजी करायची आवश्यकता नाही. ठीक आहे, थांबतो मी.
चला गुड नाईट सगळं. काय गुट्टे शिल्प आहे सर, इन्कम सर्टिफिकेटच्या ऐवजी सेल्फ सर्टिफिकेशन जोडलं आहे, काय होईल? काय प्रॉब्लेम नाही, अजिबात प्रॉब्लेम नाही, काहीच नाही, काय प्रॉब्लेम होणार नाही, काय काळजी करू नका. बीकॉम कम्प्युटर अप्लिकेशन झालं आहे तर चाल माझं, हो चालतं नेहा, नेहा चालतं, एनीही ग्रॅज्युएशन चालतं MPSC ला, कुठल्याही तुमची डिग्री असा फक्त कंप्लीट झालेली, कंप्लीट नसेल तर थर्ड इयरला तरी असा तुम्हाला फॉर्म भरता येतो. हा, thank you, okay, welcome welcome. चला आपला नंबर पण आहे, नंबरला संपर्क करा, व्हॉट्सअप करा, तुम्हाला माहिती मिळून जाईल, काय काळजी करू नका. सर ओबीसीची स्कॉलरशिप कधी भेटेल? चला ओबीसी वाल्यांचे नवीन तुमचे महाज्योतीचे फॉर्म आलेले आहेत, महाज्योतीचे फॉर्म भरून घ्या, तयारी करणारे MPSC असतील, SC ST असतील, ठीक आहे, त्यांचे फॉर्म निघले, वर्षभर तुम्हाला सरकार एक 10,000 रुपये महिन्याला देते, 11 महिन्यांसाठी त्याचे फॉर्म निघालेले आहे, आपल्या टेलिग्रामला दिले, बघून घ्या. ओके, त्याच्यावर उद्या तुम्हाला व्हिडिओ बनवतो सगळ्या महिलांसाठी. ओके सर, खूप छान माहिती दिली सर, thank you. लवकर सर्वांना 12-13 मिळलं पाहिजे. ओके welcome. चला welcome सगळ्यांना, सगळ्या महिलांना व्हिडिओला लाईक करा. तुमच्या सगळ्या महिला ज्या लाडके बहीण आहेत, ज्यांना पैसे अपेक्षित आहे, त्या सगळ्या महिलांना हा व्हिडिओ शेअर करून द्या. ओके, गुड नाईट सगळ्यांना, थांबतो.